आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न, याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता: क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. मोबाईल नंबर 9618870999. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंट्ससाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केले, तुम्ही पण करताय ना?
अनेक दौरे रद्द, जरांगे पाटील अचानक रुग्णालयात दाखल. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अचानक खालावल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ते येरमाळा येथे आले असताना त्यांचा पुढील येडशी, कळंब, धाराशिव, बीड भागात दौरा होता. मात्र प्रकृती खालावल्याने दौरा रद्द करून ते छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले. त्यांना संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. मनोज जरांगे पाटील हे गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. वेगवेगळ्या भागात त्यांनी मराठा समाजाच्या बैठका घेत जनजागृती सुरू ठेवली आहे. ते बुधवारी धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा भागात दौऱ्यावर होते. कुलस्वामिनी येडेश्वरी मातेचे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी मराठा समाज बांधवाशी संवाद साधला व यानंतर पुढील दौऱ्यावर जात असताना त्यांना अचानक त्रास सुरू झाला. प्रकृती खालावत असल्याने त्यांचे पुढील दौरे रद्द करण्यात आले असून त्यांना तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील गॅलॅक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले आहे. 50%च्या आत ओबीसीमधूनच मराठा समाजाचं आरक्षण मिळावे अशी मागणी जरांगे पाटील यांची आहे. गेल्या 8 महिन्यांपासून लढा देऊन आणि 3 वेळा खडतर उपोषण करूनही सरकारने त्यांची ही मागणी पूर्ण केलेली नाही. यामुळे पुन्हा एकदा आंदोलन उभा करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी त्यांनी महाराष्ट्रभर दौरे सुरू केले असून मात्र त्यांची प्रकृती खालावल्याने अचानक दौरा रद्द करून त्यांना रुग्णालयात दाखल व्हावे लागले आहे.